नमस्कार मित्रांनो, मी Sateesh Parab. आजचा व्हिडिओ खूप खास आहे मित्रांनो. शेअर मार्केटमधनं प्रत्येकाला पैसे मिळवायचे असतात, पण होतं आहे काय, कधी नॉलेज कमी पडतं, तर कधी नशीब साथ देत नाही, तर कधी मार्केटची अस्थिरता जी असते ती आपल्याला पैसा मिळवताना खूप अडचण निर्माण होते. पण जो पैसा शेअर मार्केटमधनं भेटतो ना, तो पैसा कुठेच भेटत नाही मित्रांनो. देशातलेच नव्हे, जगातले जेवढे श्रीमंत माणसं बघाल ना, त्यांच्या श्रीमंत होण्यामध्ये ना शेअर मार्केटचा खूप मोठा वाटा असतो. सो शेअर मार्केटमध्ये आजपर्यंत आपण जे पैसे कमवायचं म्हटलं ना, ते फक्त ट्रेडिंग करून, इक्विटीमधून किंवा Commodity Market असे काही पर्याय आहेत, पण सगळीकडे तेवढीच कमालीची अस्थिरता आहे. त्यामुळे धाकधूक, स्ट्रेस, डायबिटीज, मानसिक तणाव ह्या सगळ्या ह्याच्यातून पैसा मिळवताना खूप मुश्किल होतो. आणि सेबी सांगते की ट्रेडिंग करणाऱ्यामध्ये 100तले म्हणजे 10पैकी 9 माणसं पैसा गमावतात. मग पैसा कमवतो कोण मित्रांनो? रोज पैसा जर कोण कमवत असेल ना, तर तो ब्रोकर. मग मला सांगा, मला पैसा कमवायचा आहे, मला एक्स्ट्रा इन्कम हवा आहे, मला पॅसिव्ह इन्कम हवा आहे आणि त्यासाठी मला रिस्क पण घ्यायची आहे. पण ह्या सगळ्यापेक्षा जर एक स्ट्रेस फ्री पैसा भेटला तर, आणि तो पैसा म्हणजे ब्रोकरेज इन्कम. मित्रांनो, मार्केटमध्ये रोज कोणी कमवत नसेल तरी एक व्यक्ती नेहमी पैसा कमवते, ती म्हणजे ब्रोकर. तुम्ही लॉसमध्ये असाल, प्रॉफिटमध्ये असाल, तरीसुद्धा तुम्ही घेतलेल्या प्रत्येक ट्रेडमागे एक सर्टन अमाऊंट ब्रोकरेज इन्कम हे ब्रोकरला जातो. मग मला सांगा, ज्या व्यवसायातून रोज पैसा भेटतो, डोळे झाकून पैसा भेटतो, कुठलाही काम न करता पैसा भेटतो, असं नाही की काम करायचंच नाही, पण थोडे सुरुवातीला 2-6 महिने जरी एक प्रॉपर काम केलं तरी आयुष्यभर आपल्याला पैसा मिळतो. मग तो आयुष्यभर पैसा किती मिळतो मित्रांनो? कमीत कमीत आपले 30-40 जरी क्लायंट असले ना, कमीत कमीत तरी दरमहा लाख रुपयाचा एक मीटर, एक चांगला हुकमी पैसा तुम्हाला आयुष्यभर मिळत आहे. त्या व्यक्ती ट्रेड करत राहतील, इन्व्हेस्टमेंट करत राहतील, पण तुम्हाला ब्रोकरेज मात्र मिळत जाईल. सो मग आजपर्यंत आपण पैसे मिळवण्यासाठी रिस्क घेत होतो, स्ट्रेस घेत होतो. सो हा जो फुकटचा पैसा जो आहे, म्हणजे फुकटचा म्हटलं रिलॅक्सेशनमधला पैसा, निवांत आलेला पैसा मिळतो तरी कसा? सो त्यासाठी आपल्याला ब्रोकर बनणं गरजेचं आहे. मग ब्रोकर एवढं सहज शक्य आहे का होणं? तर नाही मित्रांनो, खूप त्याच्यामध्ये गोष्टी असतात, मी त्या खोलत जात नाही. पण ब्रोकरला एक महत्त्वाची गोष्ट असते की त्याला आपल्या ज्या क्लायंट्स आहेत त्यांना सपोर्ट द्यावा लागतो. नाहीतर खूप जणांनी ब्रोकर बिझनेस सुरू केला असता. किती सोपं आहे फ्रँचायझी घेणं, डिपॉझिट भरणं. पण नुसती ब्रोकरशिप घेतली, नुसता तुम्ही एक तुमच्या नावाची लिंक आले किंवा अकाउंट तुमचं ब्रोकर म्हणून खोललं तर तुम्हाला पैसा भेटू शकेल का, तर तुम्हाला डिमॅट खाते भेटू शकतील का? तर नाही मित्रांनो. असे कितीतरी लोक माझ्याकडे आले होते की सर आम्ही ह्या ह्या ब्रोकरचे ब्रोकरेज घेतले आहे, फ्रँचायझी घेतली होती, आम्ही त्या ब्रोकरची घेतली होती, मग आता काय? तर नाही. का? तर त्यांना सपोर्ट देता येत नाही. मित्रांनो, तुम्ही ज्यांचं अकाउंट खोलाल, ज्यांना तुम्ही तुमच्यासोबत घ्याल, जोपर्यंत तुम्ही त्यांना सपोर्ट करत नाही, जोपर्यंत त्यांना लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही त्याला मदत करत नाहीत आणि जोपर्यंत तो पैसा मिळवत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला पैसा मिळणं खूप मुश्किल आहे. भेटतील सुरुवातीला तुम्ही समजा 15-20 अकाउंट खोललात, ते कधीतरी ट्रेड करतील, कधी नाही करतील, कधी इन्व्हेस्टमेंट करतील, नाही करतील, पण ते जे ॲक्टिव्ह राहण्याचं प्रमाण आहे ना ते 10 पैकी एकच असेल. अश्वमेध फ्रँचायझीमध्ये ते गोष्टच नाही आहे. इथे सगळ्यात मजा काय माहिती आहे, तुम्ही कुठल्याही ग्राहकाचं डिमॅट अकाउंट खोलता तर आपला जो प्रीमियम ग्रुप आहे तिथे त्यांना फ्री ऑफ कॉस्ट सहभागी केलं जातं आणि तिथे लाईव्ह मार्केटमध्ये जे मी माझ्यासाठी ट्रेड घेतो, जे मी आमच्या क्लायंटसाठी ट्रेड घेतो, ते तिथे ॲनालाइजसाठी रोजच्या रोज असतात. नुसतं ट्रेडिंग नाही आहे तर स्विंग ट्रेडिंग असेल, BTST trade असतील, इन्व्हेस्टमेंट असेल, लाँग टाईमसाठी पोर्टफोलिओ बनवायचा असेल. सो तिथेसुद्धा कुठला स्टॉक, जेवढे ब्रेकआउट स्टॉक असतात दर महिन्याला, दर आठवड्याला, ते तिथे विथ लॉजिक शेअर केले जातात की बाबा ह्या जो स्टॉक आहे इथे ब्रेकआउट झाला आहे, तो कुठला ब्रेकआउट झाला आहे, कुठला पॅटर्नचा ब्रेकआउट झाला आहे, का झाला आहे, त्याच्यामागचं लॉजिक काय, हे सर्व तिथे सांगितलं. ह्या सर्वामागचा उद्देश हाच असतो की जे लोक आपल्यासोबत येतात त्या सर्वांना कसं मोठं करता येईल, त्यांना कसं समृद्ध करता येईल ह्यावर फोकस करतात. आणि म्हणून अश्वमेध फ्रँचायझीची बातच खूप वेगळी. मित्रांनो, इथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं प्रशिक्षण तर भेटेलच, पण त्याचसोबत तुम्ही ब्रोकर आहात म्हणून तुम्हाला आपला जो अश्वमेधचा मेंटरशिप कोर्स आहे तो 5 वर्ष फ्री ऑफ कॉस्ट असतो. म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला फीज नसते. तुम्हाला कल्पना असेलच, अश्वमेधच्या कोर्सची वार्षिक फी लाख रुपये आहे. 5 वर्षाचा फ्री झाला तर 4-5 लाख तर तुमच्या इथेच वाचतात. आणि नुसतं फ्री वाचतायत म्हणून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये घेत नाही, तर तुम्हाला नावाप्रमाणे मास्टर बनवण्यासाठी प्रयत्न केले जातात. मग ज्या ज्या हे असतात, सेटअप असतात, बाबा इंट्राडेमध्ये कुठला सेटअप वापरायचा असतो, कुठली स्ट्रॅटेजी तिथे काम येते, स्विंग ट्रेडिंगसाठी कुठली स्ट्रॅटेजी वापरली जाते, कुठले इंडिकेटर फायदेशीर असतात, पोर्टफोलिओ बनवताना आपण जे स्टॉक सिलेक्ट करतो ती स्टॉक सिलेक्शनची पद्धत काय, ह्या सगळ्या गोष्टीचं बारकाईने तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं, जेणेकरून तुम्ही प्रोफेशनल ट्रेडर किंवा प्रोफेशनल इन्व्हेस्टर बनून तुमच्या ग्राहकांना एक चांगला सल्ला, एक चांगली मदत करू शकाल. ही त्यामागची भूमिका असते.
मित्रांनो, एक सांगतो, आपल्याकडे ब्रोकरेज इन्कम बघताना असं म्हटलं जातं की नाही, ट्रेडिंग केल्यानंतर काही 20 रुपये भेटतात, त्यातून काही पैसे आपल्याला भेटतात. त्याच्या पलीकडे नाही मित्र, त्याच्या पलीकडे खूप मोठं जग आहे, खूप मोठं जग आहे. मी पहिल्यांदा तेच विचार करतो, कारण गेली 15-20 वर्ष मी मार्केटमध्ये काम करतो, पण फ्रेंचायझी घ्यायची असं कधी मनाला शिवलं नाही की नाही कुठे यार ते लिंक देऊन 200 रुपये कमवायचे, 500 रुपये कमवायचे. नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मी सुरुवातीला 1999 ते 2011-12पर्यंत मी LICमध्ये काम करत होतो. मित्रांनो, LIC join करायच्या अगोदर ना मी एका बँकामध्ये एका चांगल्या पदावर होतो, सिटी बँकेत होतो. पण मी एक त्यावेळेत त्या वयामध्ये मी विचार केला होता की असं काहीतरी इन्कम हवं की आपण घरी झोपलं ना तरी आपल्या अकाउंटला दर महिन्याला ठराविक रक्कम यायला पाहिजे. आणि मग विचार करता करता काही लोक माझ्याकडे आले. माझा भाऊ इन्शुरन्स एजंट होता, तर त्याचा डेव्हलपमेंट ऑफिसर माझ्याकडे आला. बोलते, सतीश हे करा, इथे तुम्हाला सगळ्या त्यांच्या योजना असतात त्या समजावल्या, पण त्यातल्या एक गोष्टीमध्ये माझ्या डोक्यामध्ये तूट भेटली. आणि ती गोष्ट अशी होती की तुम्हाला जेवढी वर्ष तुमचे ग्राहक पॉलिसीचे पैसे भरतील तेवढी वर्ष तुम्हाला रिन्युअल इन्कम भेटेल. ही एकच गोष्ट माझ्या डोक्यामध्ये घर करून राहिली. मला असाच काहीतरी पॅसिव्ह इन्कम हवं होता. मित्रांनो, सेम गोष्ट इथे आहे ब्रोकरेजमध्ये. इथे एकदा तुम्ही कोणाचं अकाउंट खोलताय, डिमॅट अकाउंट जे फ्री असतं, त्याला 1 रुपया लागत नाही. अकाउंट खोलल्यानंतर एकदा का तो इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग करायला लागला तर तो आयुष्यभर करत राहतो. पण हा आयुष्यभर कधी राहील? जेव्हा तो प्रॉफिटेबल असेल, जेव्हा त्याला काहीतरी मदत भेटेल, जेव्हा त्याला काहीतरी सपोर्ट भेटेल. आणि हीच गोष्ट तुम्हाला इथे उपलब्ध आहे, तीही फ्री ऑफ कॉस्ट. तुम्हाला करायचं काय? सो ज्या ज्या आपले Suvarna Kokan चे किंवा अश्वमेधचे जी लाईव्ह मार्केटची ट्रेडिंगची पोस्ट असेल, कुणाच्या प्रॉफिटची पोस्ट असेल, कुठली अजून कसली पोस्ट असेल शेअर मार्केट रिलेटेड, ती तुमच्या फेसबुकवर, ती तुमच्या व्हॉट्सअपवरती, ती तुमच्या ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांकडे पोचवता येईल ती पोचवण्याचा प्रयत्न करा. एवढंच करायचं आहे. ब्रोकरेजचं काम मला का आवडतं माहिती आहे मित्रांनो? इथे तुम्ही इतरांना मोठे करता करता स्वतःही मोठे बनता. तुम्ही जर बघितलं असेल, मग नेहमी प्रत्येकाचं कौतुक करत असतो. कोणी काही चांगले पैसे मिळवले, कोणी चांगला नफा मिळवला, मला खूप आनंद होतो. आणि जो तेव्हा आनंद जेव्हा मी शेअर करतो ना मित्रांनो, तेव्हा ते रिटर्न माझ्याकडे पुन्हा येतं. कारण दुसऱ्यांचा नफा, दुसऱ्यांचा ॲक्च्युअल झालेला फायदा किंवा दुसऱ्याचं कौतुक केल्यानंतर इतरांनाही वाटतं की नाही, आपणही काहीतरी केलं पाहिजे. आणि मग माझ्याकडे कॉल येतं, सर आम्ही करू शकतो का? सेम तुमच्या बाबतीत घडणार आहे मित्रांनो. त्यासाठी फक्त आणि फक्त एकच अट, आपल्याला आपलं मन मोठं करावं लागेल. जी जी आपले लोक, जे जे आपले विद्यार्थी चांगलं काम करतील त्यांच्याबद्दल दोन कौतुकाचे शब्द लिहिणे, फेसबुकवर टाकणे, त्यांचं अभिनंदन करणे, ह्या एवढ्याच गोष्टी करायच्या आहेत. बाकी काहीच कॅपिटल लागत नाही आहे.
जी काय सुरुवातीला फीज असते, फ्रँचायझी फीज, त्याच्या व्यतिरिक्त 1 रुपयाचा खर्च नसतो. एक छोटी गोष्ट सांगतो मित्रांनो, ट्रेडिंग करताना तुम्हाला 20 रुपये प्रति लॉट आपल्याला ब्रोकरेज असतं, त्यातले समजा एक 50% आपल्याला भेटलं म्हणजे 10 रुपये भेटले. एक साधारण मनुष्य दिवसाला कमीत कमी 4 ते 5 ट्रेड घेतो, म्हणजे तो किती रुपये फी देतो ब्रोकरेज, तर तो जवळजवळ 200 रुपये देतो. 50% धरले तरी 100 रुपये झाले. सगळ्यात मजा जी असते ती कमोडिटीमध्ये असते. इथे बाकी दुनियेमध्ये 200-100 रुपये चार्जेस आहेत, आपल्याकडे आपण कमी ठेवलेत, 20-50 रुपये ठेवलेत, पण 50 बाय आणि 50 सेल म्हणजे त्यांनी 2 किंवा 3 जरी ट्रेड घेतले तरी 200-300 रुपये तिथून येत आहेत. अल्गो आहे, AUM services आहे, म्युच्युअल फंड आहे, SIP आहे, असंख्य अशा गोष्टी आहेत ज्यातून आपल्याला चारी बाजूनी पैसा भेटत असतो. एवढंच कशाला, जेव्हा तुम्ही फ्रँचायझी करता त्यावेळेस तुम्ही अश्वमेधची फ्रँचायझी तुम्ही इतरांना कोणाला रिफर करता, त्याच्यानंतर तुम्ही कोणाला कोर्समध्ये एनरोल करता, जी जी गोष्ट तुम्ही कराल त्या त्या गोष्टीचे तुम्हाला पैसे भेटत जातात. किती भेटतात पैसे माहिती आहे मित्रांनो? अल्गोसारखा प्रकार खूप लोकांना हवा आहे. अल्गोबद्दल मी सांगतो, पहिले मी कमोडिटीबद्दल सांगतो. मित्रांनो, आजच्या डेटला असे खूप लोक आहेत की ज्यांना प्रत्येकाला एक्स्ट्रा इन्कम हवा आहे, पॅसिव्ह इन्कम हवा आहे, पण दिवसभरात त्यांना वेळ नसतो, ते नोकरीला असतात किंवा धंद्यावर असतात, चार्ट समोर नसतात. Commodity Market हा त्यांच्यासाठी खूप वरदान आहे. संध्याकाळी 6 ते रात्री 11:30पर्यंत छान ट्रेडिंग करता येते. आणि सर्वात महत्त्वाचं, कुठला ट्रेड घेतला पाहिजे, कुठे ब्रेकआउट असेल, कुठला ट्रेड चालेल, ही सगळी माहिती अभ्यास हेतू आपण त्यांना पुरवत असतो, ते पण लाईव्ह मार्केटमध्ये. मित्रांनो, ज्या पद्धतीत बेरोजगारी वाढते ना, दुसरा पर्याय नाही हो. हल्लीच बातमी बघा ना, रिलायन्सने जवळजवळ 40 का 50 हजार आपल्या स्टाफला अचानक कमी केलं आहे. तो आकडा खूप मोठा आहे, पण ते सांगतायत ते व्हॉलंटरीचा तो आकडा आहे, पण 40,000 तर असे लोक आहेत की ज्यांना यांनी काढलेले आहे. मी त्याच्या खोलात जात नाही मित्रांनो, पण मला सांगा ना, आता जॉब आहेत कुठे, नोकऱ्या आहेत कुठे? तुमचं माझं झालं, पण पुढची पिढी खूप मुश्किल आहे. येणाऱ्या मागच्या वर्षभरात जर बघितलं ना, जवळजवळ 1.5 ते 2 करोड अकाउंट, 1.5 ते 2 करोड डीमॅट अकाउंट वर्षभरात खोलले गेले. जसे जसे दिवस जातील तो आकडा दुप्पट वाढताना बघेल. आणि तुम्ही जर अकाउंट नाही खोललं ना तर दुसरा कोणतरी खोलणार आहे, ते काय थांबणार नाही. पण एक ग्रोईंग इंडस्ट्री आहे, ग्रोईंग इंडस्ट्री आहे, प्रचंड वाढ इथे अपेक्षित आहे.
कारण आता प्रत्येकाला समजायला लागलं की शेअर मार्केटमध्ये जर अभ्यास करून, सराव करून, नियमितपणे जर काम केलं तर मिळणारा पैसा प्रचंड असतो मित्रांनो. इथे तुम्हाला पैसा नाही कमवायचा, पैशाबरोबर आनंदही मिळवायचा आहे. तुमच्यासोबत इतरांना मोठं करायचं आहे, त्यांना मदत करून त्यांना त्यांच्या पायावर उभ्या करणं. असंख्य महिला आहेत, शेतकरी आहेत, मुलं आहेत, असंख्य व्यावसायिक आहेत की ज्यांना आणि कुठे बाकी ऑप्शन पण नाही आहे ना मित्रांनो. तुम्ही बँकेत जा, 5 ते 6% FDवरती TDS कापून, PPF असेल, LIC असेल, कुठल्या अशा हे आहेत सोर्सेस आहेत की जिथे तुम्हाला 5-6% वरती भेटतं. फक्त शेअर मार्केट कितीही कमवू शकता. आणि हे सगळ्यांना आता पटलं आहे, सर्वांना पटलं आहे. तुम्हाला फक्त एक पिनअप करायचं आहे त्यांना. जे जे मेसेज आपल्याकडनं येत जातील तुम्हाला रोजच्या रोज, ते फक्त तुमच्या ग्रुपवर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि त्यांचे डिमॅट अकाउंट खालचे, ते डिमॅट अकाउंट कशी खोलायची, त्यासाठी सुरुवात कशी करायची, त्याचेही व्हिडिओ तुम्हाला दिले जातील, ट्रेनिंग दिलं जातं, कसं लोकांपर्यंत जायचं, कसं अप्रोच करायचं, काय बोलायचं, कसं अकाउंट काढण्यासाठी त्याला मदत करायची. अच्छा, इथे सर्वात महत्त्वाचे आपली मुख्य फ्रँचायझी असल्यामुळे आपल्या ऑफिसमध्ये पूर्ण टर्मिनल आहे. फक्त कोणतरी नुसते क्लिक जरी केलं अकाउंट खोलण्यासाठी, त्यानंतरच्या सगळ्या प्रोसेससाठी तुम्हाला ऑफिसमधनं मदत भेटते. मित्रांनो, कमोडिटीचं जसं सांगितलं मी, नुसतं कमोडिटी आणि ऑप्शन ट्रेडिंग जरी पकडलं ना, एखादा मनुष्य करत असेल तर दिवसाला कमीत कमी 200 ते 300 रुपयाचा ब्रोकरेज देतोय. तुम्ही विचार करा मित्रांनो, तुमचे 20 माणसं आहेत, जास्त नाही. तुम्ही 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने मेहनत करून, प्रयत्न करून 20-25 अकाउंट लोकांच्या खोलले असं धरून चला. 20 गुणिले 200 पकडले तर होतात किती? 4000 रुपये दिवसाला. त्यातले 2000 रुपये जरी तुम्हाला भेटतात 50%, तरी 20 दिवसाचं ट्रेडिंग सेशन असतं. पूर्ण महिन्याभरात 20 दिवस ट्रेडिंग होतं. 20 गुणिले 2000 झाले किती? 4 ते 5 हजारचं दिवस महिन्याला फिक्स इन्कम झालं मित्रांनो. आणि हे एवढंच नाही, याच्यानंतर अल्गो आहे. तुम्ही प्रत्येक महिन्याला 2-4 अल्गो जरी भेटता विकता, 1-2 विकला तर एका अल्गो मागे तुम्हाला 5-6 हजार रुपये भेटतात. EVM services आहेत, म्युच्युअल फंड आहे, SIP आहे, खूप व्हेरियटी आहे, खूप गोष्टी आहेत आपण करू शकतो. काही लागत नाही त्यासाठी, फक्त तुम्हाला बोलायचं आहे बस. जर तुम्हाला चांगलं बोलता येत असेल, लोकांना मोठी करण्याची जिद्द तुमच्यात असेल, तर हा बिझनेस तुमच्यासाठी आहे मित्रांनो. आजपर्यंत शेअर मार्केटमध्ये पैसा फक्त ट्रेडिंग करून, पैसे लावून, स्ट्रेस घेऊन कमवण्याच्या आपण प्रयत्नात होतो. आता आपल्याकडे ऑप्शन आहे की कुठलाही स्ट्रेस न घेता निवांतपणे रिलॅक्स मोडमध्ये तो अक्षरशः तुम्ही झोपेत असताना सुद्धा तुमच्यासाठी ते पैसे कमवून देतील.
आणि एवढ्यावरतीच नाही तर समजा आता तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतो, हे बघा, स्टडी मटेरियल आहे आपल्याकडे, ते केलं तरी 1000 ते 1500 रुपये भेटत आहेत. प्रत्येक व्यक्तीला अकाउंट ओपन केल्यानंतर तुला जो अभ्यासक्रम आहे ते मी देतो. 10,000 किंमत आहे, पण तुला 3,000 रुपयात, 5,000 रुपयात भेटेल. त्याची डिटेल मी तुम्हाला नंतर देईन. ब्रोकरेज असतो 50% पर लॉट, 40% पर लॉट. इथे दोन प्रकारच्या फ्रँचायझी आहेत, मिनी आणि मास्टर. स्टॉक मार्केटचा कोर्स जसं मी पहिलं बोललो 5 वर्षासाठी तुम्हाला फ्री असतात, तिथे 4-5 लाख रुपये असतात. प्रीमियम ग्रुपमध्ये सगळा ॲक्सेस तुम्हाला भेटते फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे आमचा कमोडिटीचा ग्रुप आहे, आमचा ऑप्शन ट्रेडिंगचा ग्रुप आहे, आमचा पोर्टफोलिओचा ग्रुप आहे, तिथे तुम्हाला ॲक्सेस असतो त्या सर्व प्रीमियम कोर्समध्ये. समजा तुम्ही तो आपला जो कोर्स आहे तो कोणाला देत आहे, कारण 10पैकी कोणतरी बोलतं की नाही मला पूर्ण शिकायचं, मला स्पून फिडिंग नको, मला व्यावसायिक ट्रेडर किंवा इन्व्हेस्टरच आहे, सो त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. सो तिथे तुम्हाला भेटतात 20%, मिनी फ्रँचायझीला 15% भेटतात. अश्वमेधची फ्रँचायझी जशी तुम्ही घेणार आहात तशी जर तुमच्या माध्यमातून कोणी घेतली तर तिथे तुम्हाला चांगलं हे ब्रोकरेज भेटतं. अल्गो विकलात तर तिथे 15% 10% भेटतात. Account holding. So कुठलीही गोष्ट करा, याच्यापुढे आपण कुठलीही गोष्ट करू त्यात पैसाच पैसा असेल. आमच्याकडे अशा फ्रँचायझी आहेत ना, त्यांच्या महिन्याचे इन्कम पण अवघ्या एक महिन्यात सुरू केल्यानंतर 50,000, 1 लाख, 1.25 लाख असं इन्कम आहे मित्रांनो. तुम्हाला खरं न वाटणार, पण ज्या दिवशी कराल तर तुम्हाला त्याचा साक्षात्कार होईल, तेव्हा समजेल चला आपण तर टाइमपास करत होतो, खरं काम तर हेच करतात, खरा पैसा तर हेच कमवतात, कुठलाही स्वतःचा पैसा न लावता, कुठलाही स्ट्रेस न घेता. सो मित्रांनो, अश्वमेध फ्रँचायझीसारखा जो प्रकार आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना, तर तुम्हाला एकासोबतच दोन कंपन्यांचे देशातल्या सगळ्यात मोठ्या ब्रोकरसोबत आपल्याला काम करायची संधी भेटते, ती म्हणजे Motilal Oswal आणि Alice Blue. आणि ह्या सगळ्याचे पैसे जे आहेत ना, सगळं ब्रोकरेज कमिशन हे डायरेक्ट त्यांच्याकडनं तुमच्या खात्यात येणार, त्याच्यात मध्ये आम्ही कोणीच नाही आहे. तुम्हाला सुरुवातीला अपॉइंटमेंट लेटर पण त्यांच्याकडनं भेटणार. सगळ्या गोष्टी अतिशय कायदेशीर आणि कायद्याच्या चौकटीत बसून केलेल्या आहेत. खूप मजा येईल काम करायला. सो तुम्हाला जर वाटत असेल की हे पॅसिव्ह इन्कम, हे एक्स्ट्रा इन्कम तुम्हालाही हवं आहे आणि तुम्हालाही माझ्यासोबत इतरांना मोठे करण्यासाठी काम करायचं आहे, तर ही फ्रँचायझी तुमच्यासाठी आहे. त्वरित फोन करा ऑफिसला, मला फोन करा, माहिती मागून घ्या. आणि आता आपण अच्छा याची फीस सांगतो. इथे दोन प्रकारच्या फ्रँचायझी असतात, एक असते मिनी फ्रँचायझी, एक असते मास्टर फ्रँचायझी. मास्टर फ्रँचायझी पूर्ण जिल्ह्यामध्ये एकच दिली जाते. मिनी फ्रँचायझी मात्र तालुकानीय आणि शहरामध्ये स्टेशन वाईज दिली जाते. मास्टर फ्रँचायझीची प्राईज आहे ना ती 5 लाख प्लस टॅक्स आहे मित्रांनो, आणि मिनी फ्रँचायझी मात्र फक्त 1.5 लाख आणि टॅक्स आहे.
फक्त 1.5 लाख. आणि ह्या 1.5 लाखाच्या फीजमध्ये तुम्हाला 5 वर्षाचा कोर्स 5 लाखाचा फ्री असतो. इतर फायदे जे असतात, ग्रुप प्रीमियम ग्रुपमध्ये घेणं वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. सो जबरदस्त मजा येईल. माझी खात्री आहे की तुम्ही जर माझ्यासोबत आलात तर जास्तीत जास्त लोकांना आपण आर्थिक साक्षरतेकडे नेण्याचा प्रयत्न करू आणि इतरांना मोठं करून, इतरांना श्रीमंत करून, इतरांना समृद्ध करून आपणही मोठं होऊ. सो माझी इच्छा असेल की तुम्ही प्रत्येकाने ह्या श्रीमंतीच्या अश्वमेधात सामील व्हा. फ्रँचायझी घेण्यासाठी जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, मदत हवी असेल तर मला फोन करा. ऑफिसचे नंबर मी दिलेले आहेत, सो तेही करा, फोन करा. ऑफिसला हवं तर प्रत्यक्ष भेटा तरी चालेल. आता मी 15 ऑगस्टपासून GST जो आहे 18% तो मी वेव केला, माफ केला, पण ती पुढच्या 8-10 दिवसासाठी ती स्कीम असेल, त्याच्यानंतर मात्र GST असेल. तर ज्यांना ज्यांना ह्या गोष्टीचाही फायदा घ्यायचा आहे त्यांनी त्वरित माझ्याशी संपर्क करा, ऑफिसमध्ये फोन करा आणि नव्या श्रीमंतीच्या मार्गावर मार्गक्रमण करा. धन्यवाद.